महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने येवला शिवसेना तालुका व शहराच्या वतीने मराठा समाजामध्ये सापडलेल्या कुणबी नोंदीचे जात प्रमाणपत्र वाटप तसेच ग्रामीण उपजिल्हा रुग्णालयातील रुग्णांना फळ वाटप करण्यात आले. यावेळी कार्यक्रमासाठी तालुका प्रमुख पांडुरंग शेळके पाटील, शहर प्रमुख अतुल घटे, शिवसेना नेते अमोल सोनवणे, ज्येष्ठ नेते किशोर सोनवणे, अंकुशराव निकम, प्रवीण आहेर, संदीप शेळके, सुमित्राताई बोटे, आबासाहेब ढोणे, किशोर बागुल, कैलास ढोणे, अमोल ढोणे, ऋषिकेश दौडे, यश जगताप, ऋषिकेश शेळके, सुभाष रोटे, किसन बोठे, गणेश सोनवणे, अनिल हलवाई, बबन पाटोळे यांच्या शेकडो लाभार्थी व शिवसेना कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने अ, उपजिल्हा रुग्णालय येथे येवला येथील अ, तिथं रुग्णांना आम्ही फळं वाटप केले. अ, दुसरा आणि महत्त्वाचा, अत्यंत महत्त्वाचा विषय, येवला तालुक्यामध्ये अ, प्राधान्याने जवळपास पाच हजार कुणबी पुरावे सापडले होते. ते प्राधान्याने अ, महसूल विभाग, अ, तहसील कार्यालय आणि प्रांत यांच्याकडून आम्ही करून घेतले. त्यापैकी आज शेकडो अ, कुणबीचे जे प्रकरण आहे त्यांचे दाखले या निमित्ताने, साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आज येवला शहर आणि तालुक्यामध्ये अ, लाभार्थ्यांना आम्ही वाटप केले. येथील शिवसेना शहर, तालुका सर्वांच्या पदाधिकाऱ्यांच्या संगनमताने आज हा अ, शिंदे साहेबांच्या वाढदिवसाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहामध्ये आम्ही येवल्यामध्ये साजरा केलेला आहे.
आज महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री नामदार एकनाथरावजी शिंदेसाहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आज येवला तालुका शिवसेना महिला आघाडी तसंच सर्व संघटनेच्या वतीने साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही अ, अ, सरकारी हॉस्पिटल येवला उप उपजिल्हा रुग्णालय येथे फळवाटप, त्याचप्रमाणे आज खऱ्या अर्थाने माननीय मनोज जरांगे पाटील यांचा जो विश्वास होता, माननीय एकनाथरावजी शिंदेच आम्हाला आरक्षण देऊ शकतात आणि खऱ्या अर्थाने आजच्या आरक्षणाचे अ, देवदूत माननीय एकनाथरावजी शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही शेकडो अ, कुणबी सर्टिफिकेट हे आज वाटप झालेले आहे.
साई युके पेट शॉप येथे सर्व पाळीव प्राण्यांचे खाद्य तसेच पक्षी माशांचे टँक होलसेल दरात मिळेल. ठिकाण कोटमगाव रोड, सिद्धिविनायक हॉस्पिटल समोर, येवला. संपर्क मोबाईल नंबर शहाण्णव सत्तावन्न चाळीस झिरो सात एकोणसाठ, अठ्ठ्याऐंशी झिरो पाच सत्तावीस सत्तावीस झिरो पाच. बटाव फोटोग्राफी, लग्न समारंभासह इतर समारंभाची फोटोग्राफी, लाईव्ह कार्यक्रमासाठी संपर्क करा संतोष बटाव, येवला.